राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने आणि नवनियुक्त प्रांताध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध मागण्यांसाठी नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडको कार्यालयावर मोर्चा आयोजित करण्यात आला आहे यात गरजेपुटी घरे घरांच्या किमती पाणी प्रश्न यांसह अनेक मागण्यांसाठी मोर्चा काढणार यांसह अनेक मागण्यांसाठी मोर्चा काढला जाणार असून याबाबत पालिकेचा विचार केली जाणार आहे याबाबत आज पत्रकार परिषद घेऊन नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी अधिक माहिती दिली राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अध्यक्ष शिंदे साहेब यांच्या खाली सिडको आणि महापालिकेवर मोर्चा मोर्चाचा उद्देश आहे की अनेक वर्षापासून गरजेपोटी बांधलेली घर अधेपर्यंत अधिकृत होत नाही त्याच्यावर जीआर आर येते पण त्या जी आर वर अनेक त्रुटी आहेत त्याच्यावर सरकारला आम्ही त्याच्यावर सांगितलेल्या या त्रुटी मध्ये जे बदल करा आणि जेणेकरून सामान्य शेतकऱ्यांना जे जमिनी गेलेल्या आहेत खास करून प्रकोग्रस्तांना त्यांना त्याचा फायदा होईल आताच आपण बघितलं असेल की माथाडी कॉलनीतली रहिवासी असतील किंवा अनेक जाती धर्माची लोक असतील त्यांना ज्या नोटिसा आलेल्या आहेत त्याच्यावर जे कारवाई करणार आहे महापालिका त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे आणि मोर्चामध्ये आम्ही सर्वजण म्हणजे त्याच्यामध्ये प्रक्रोग्रस्त असतील किंवा माथाडे असतील किंवा अनेक जाती धर्माचे लोक असतील ज्यांची घरं आहेत त्यांच्या मध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे नाही तेच आता तुम्हीच त्याचं उत्तर सांगितलं की ज्या गरजेपोट्या आम्ही कुठल्या याच्यावर सांगतो का ज्यावेळी आमच्या जमिनी घेतल्या होत्या तेव्हा आमच्या आई वडील ओढते आज आमची मुलं झाली मग एक बाजूला घर बांधलेलं आहे आणि ते घर बांधत असताना तो एक आमचा गरजेपोटी बांधलेला घर आहे मग तो कायमस्वरूपी करण्यात यावा त्याच धर्तीवर म्हणजे त्याच्यावरती घर असून त्याची ती जागा पण ना आमच्या नावावर असावला पाहिजे आज सिडको काय करते आम्हाला एखादा घर देताना आमची ती जागा आमच्याकडे राहत नाही फक्त नव्याण्णव वर्षाचा करार राहतो मग ती जागा आमच्या नावावर हो असली पाहिजे असा एक आम्ही शासनाला हे केलेलं आहे दुसरी गोष्ट माथाड्यांच्या बाबतीत किंवा एलआयजी बाबतीत जे, जे तोच प्रश्न आहे म्हणजे त्यांना शिडकोनी दिलेली घरं आणि त्याच्यावरती केलेलं बांधकाम म्हणजे ते एक प्रकारे गरजेपोटीच बांधलेले आहे त्यांची मुलं मोठी झाली आणि त्यांना हे केलं आम्ही त्यांना तेच सांगतो की याच्यावर तुम्हाला जर एकतर त्याच्यावर तुम्ही जसा आता मग तुमच्याच पत्रकार मधून आला काय अनेक ठिकाणी बॅनर लागलेले चार एफ एस आय केले सर्व एकत्र क्लब झाले तर, तर त्याच्यावर चार एफ एस आय देऊ आम्ही पण तेच सांगतो जर आमचं तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त काय केलं असेल याच्यातनं काय मार्ग काढता येते एप एसआयच्या बाबतीत किंवा काय आर्थिक दृष्ट्या याच्यावर काय मार्ग काढता येईल आणि ते कायदेशीर करा हा आमचा मेन मुद्दा आहे दोन्ही आमदार आहेत अमोल कांबळे जनशक्ती नवी मुंबई